तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पुणे येथे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुनेत्रा पवार होत्या. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार अमित गोरखे, भीमराव तापकीर, राहुल कुल, सिद्धार्थ शिरोडे, बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर आदी मान्यवर उपस्थित होते. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या कार्यपद्धतीतील सूक्ष्म अभ्यासातून भविष्याचा वेध घेण्याचा आग्रह करणारे व्यक्तिमत्व होते. राज्याच्या प्रगतीत त्यांचे फार मोठे योगदान होते. जिल्हा नियोजन समितीची बैठक खऱ्या अर्थाने वेळेत सुरू करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली, अशा शब्दात पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. तर दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने राज्यासह पुणे जिल्ह्याचे नुकसान झाले असून त्यांची पोकळी न भरून निघणारी आहे. राज्यासह पुणे जिल्ह्याची प्रगती करून सर्वच क्षेत्रात पुढे जावे ही हा त्यांचा मानस होता. त्या दृष्टीने सर्वांना सोबत घेऊन त्यांना न्याय देण्याची त्यांची भूमिका होती. पायाभूत विकासाच्या दृष्टीने त्याचे आदर्श, विचार, कार्यपद्धती डोळ्यासमोर ठेवून तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा प्रगतीचा आलेख पुढे नेण्याकरिता सर्वांनी प्रयत्न करूया, अशा शब्दात दत्तात्रय भरणे यांनी आपले विचार व्यक्त केले. M C N news मराठीकरिता कृष्णमूर्ती जगताप, बारामती.